महाराष्ट्राचे सेवक आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून भाजपा कारंजा यांनी रक्तदान आयोजित केले. यामध्ये 31 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार माननीय सईताई डहाके तर अध्यक्ष भाजपा नेते माननीय नरेंद्रजी गोलेच्छा होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय डॉक्टर डोणगावकर सर, माननीय देशपांडे, माननीय विजयजी बगडे, महेंद्रजी लोडाया, माननीय विजय पाटील काळे, माननीय काळे सर, माननीय श्री निरंजन भाऊ करडे, माननीय संजू भाऊ लाहे, माननीय मुलजी ठाकरे, माननीय प्रसन्नाजी पळसकर, माननीय प्राजक्ताताई माहितकर, माननीय निशाताई गोलेच्छा, माननीय चंदाताई कोळकर, विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश कडेल, संतोष धोंडगे, रक्तदान संयोजक समीरजी देशपांडे, सहसंयोजक रोहितजी समरथ, तर कारंजा रक्तदान चळवळीचे प्रमुख माननीय प्रज्वलजी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. अकोला येथील सर्व डॉक्टर टीम व अकोला रक्तपेढी यांच्या संयोगाने रक्तदान शिबिरात विशेष योगदान होते. या कार्यक्रमाचे संचालन व आभार माननीय संदीप काळे, विजय गागरे यांनी केले. यावेळी भाजपा कार्यकर्ते व रक्तदाते उपस्थित होते. भाजपचे सोशल मीडिया फोटोग्राफर जिग्नेश लोढाया यांच्यासह महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, Karanja Asmita News network, Karanja Lad.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना राजकारणाचे चाणक्य म्हटले जाते आणि आधुनिक अभिमन्यू म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी करून दिली आहे, असे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिवसाच्या निमित्तानं आम्हा पदाधिकाऱ्यांना आणि भारतीय